जय भगवती आदिशक्ती, जय श्री महाकाल. यूट्यूबवर खूप सारे उपाय असतात, खूप सारे उपाय, जसं यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जसं उपायांची आहे ना, समुद्रात कशी लाट येते, लाट पण नाही बोलू, सुनामी आलेली, सुनामी. एखाद्या प्रॉब्लेमच्या सोल्युशनसाठी हजार हजार उपाय भेटतील तुम्हाला, पण काय ते उपाय करून तेवढा फरक येणार? जर आता कितीतरी मी व्हिडिओ असे बघतो की जे ॲस्ट्रॉलॉजर आहेत, किंवा मी असं वाईट नाही सांगत, पण त्यांचं बोलणं असं असतं की हा उपाय करा, पैशाचा अक्षरशः पाऊस पडेल, पैसा येईल चारी बाजूनी. शक्य आहे का? माणसांना ह्या सगळ्या गोष्टी उपाय करून नाही भेटत, आपल्या कर्माच्या अनुस अनुस अनुसार भेटतात, सॉरी कर्माच्या अनुसार भेटतात. तुमचे कर्म कसे आहेत आणि त्याच्या अनुसार तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी प्राप्त होत राहतात. प्रारब्ध पण काहीतरी गोष्ट आहे ना. आणि हे जे उपाय आहेत, जसं निगेटिव्ह एनर्जी काढण्यासाठी उपाय देतात जे यूट्यूबर्स आहेत, फेसबुक इंस्टावर आहेत, की निगेटिव्ह एनर्जी हे करा, निगेटिव्ह एनर्जी निघून जाईल. एखादी निगेटिव्ह एनर्जी तुमच्या पाठी एक तर स्वतःहून लागते, तुमच्या स्पिरिच्युअल will power कमी असल्यामुळे मी एक मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्ही युरिन वगैरे करता झाडाखाली या कुठेही, जर तुमची बॅड लक असेल, वाईट वेळ असेल, चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी तुम्ही अवेलेबल असाल, तर ती शक्ती निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला पकडणार, तुमच्यावर इम्पॅक्ट करणार. काय काय ठिकाणी तर काय काय वेळा तंत्रबाधा करून पण ती निगेटिव्ह एनर्जी सोडली जाते. आता तांत्रिक काय करतात, एखाद्या भूतप्रेतला सिद्ध करण्यासाठी त्यांचे चॅन्टिंग करतात, त्यांचं जप करतात, त्यांना बोलवतात, त्यांना सिद्ध करतात आणि ती शक्ती सिद्ध होण्यासाठी जवळजवळ काय काय शक्त्यांना पंचेचाळीस दिवस लागतात, काय काय नव्वद दिवस लागतात आणि खूप सारे त्यांच्यासाठी जप करावे लागतात, विधी करावे लागतात, तेव्हा ती शक्ती सिद्ध होते एखादा भूतप्रेत आणि मग तो एखाद्या व्यक्तीवर सोडला जातो. मग समजा एवढं ज्या व्यक्तीने सिद्धी केलेली आणि एखाद्या भूतप्रेतची आणि तो समोरच्या व्यक्तीवर सोडतो, तर समोरचा व्यक्ती नुसता एक छोटासा उपाय केल्याने ती शक्ती निघून जाईल, पॉसिबलच होत नाही. ही जी निगेटिव्ह एनर्जी उपायाने जात नाही, ही काढल्याशिवाय जाणार नाही. याच्या हा उपाय केल्याने काय होणार, त्या शक्तीचा इम्पॅक्ट थोड्या वेळासाठी कमी होऊन जातो, तीव्रता कमी होऊ शकते, हंड्रेड पर्सेंट कमी होऊ शकते, पण ती निघणार नाही. ती एक थोड्या वेळासाठी, समजा सात दिवसासाठी, अकरा दिवसासाठी, एकवीस दिवसासाठी हा जो उपाय केला कुठचा, तो पण प्रभावी उपाय दैवीय शक्तीच्या माध्यमातून प्राप्त उपाय पाहिजे, असं स्वतःहून मनाने बनवलेले उपाय नाही पाहिजे. तर तर त्या शक्तीचा निगेटिव्ह एनर्जी जी तुमच्यावर लागलेली तिचा इम्पॅक्ट कमी होऊन जातो. हा बाकी छोटी मोठी नजर वगैरे असेल तर ती उपाय केल्याने डेफिनेटली निघून जाते, पण वाईट शक्तीचा जो प्रभाव असेल, वाईट शक्ती जर तुमच्या पाठी लागलेली असेल तर उपायाने ती जाणार नाही, त्याचा प्रभाव कमी होऊ शकतो पण निघणार नाही. तर ती वाईट शक्ती काढण्यासाठी कोणतरी सिद्ध व्यक्तीच लागतो की जो तुम्हाला काहीतरी उपाय सांगतात, या उतारा केले जातात, या अजून काहीतरी अशा विधी असतात ज्याच्या त्या विधी करून त्या वाईट शक्तीला पकडली जाते, बांधून ठेवली जाते आणि मग ती बांधून ठेवली जाते तुमच्या वरून त्याचा इम्पॅक्ट काढून. तर अशी ती जी विधी असते, तर हे उपाय करून तुमच्यावर असलेल्या निगेटिव्ह एनर्जीचा इम्पॅक्ट जाणं पॉसिबल नाही.
अपेक्षा करतो की मला जे सांगायचं आहे तुम्हाला तुम्ही समजलं असेल की हे उपाय वगैरे करून जास्त काय परिणाम पडणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. जय श्री महाकाल.